अंत्यसंस्कारासाठी जाताना रुग्णवाहिका स्पीड बंपला धडकल्याने मृत माणूस जिवंत. पांडुरंग उल्पे यांच्या कुटुंबियांनी नुकतेच जे पाहिले त्यावर विश्वास बसेना. 65 वर्षांच्या वृद्धावर अंत्यसंस्कार करण्यासाठी जात असताना ते ज्या रुग्णवाहिकेत होते ती एका स्पीड ब्रेकरवरून वेगाने गेली. त्याच्या धक्क्याने त्या मृत व्यक्तीची बोटे हलू लागली. आम्ही स्तब्ध झालो. आम्ही ताबडतोब गाडी फिरवली आणि त्यांना परत रुग्णालयात नेले, जेथे डॉक्टरांनी त्यांची प्रकृती स्थिर केली. होय, माझे आजोबा आता जिवंत आहेत, उल्पे यांचा नातू ओंकार रामाणे यांनी गुरुवारी टाइम्स वृत्तसंस्थेला सांगितले. ही घटना डिसेंबर 16 रोजी घडली आणि उल्पे यांना डिसेंबर 30 रोजी रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. स्थानिक सोशल मीडियावर एक व्हिडिओ समोर आल्याने त्याची कहाणी या आठवड्यात ठळकपणे चर्चेत आली. त्यांच्या कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार उल्पे हे डिसेंबर 16 रोजी शेतातून घरी परतले असता त्यांना उलट्या आल्या आणि अस्वस्थ वाटू लागले. नातू रामाणे यांनी सांगितले की उल्पे यांना प्रथम जवळच असलेल्या कसबा बावडा येथील खासगी रुग्णालयात नेण्यात आले. तिथल्या डॉक्टरांनी आम्हाला सांगितले की हा हृदयविकाराचा झटका आहे. त्यांच्या शरीरात कोणतीही हालचाल होत नसल्याने रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या बातमीने हताश झालेल्या त्यांच्या कुटुंबाने त्याचा मृतदेह घरी परत आणण्यासाठी रुग्णवाहिकेची व्यवस्था केली, जिथे नातेवाईक आणि शेजारी अंत्यसंस्कारासाठी जमले होते. जेव्हा मृतदेह घरी घेऊन जात होते, तेव्हा रुग्णवाहिका स्पीड ब्रेकरवर आदळली आणि त्यांच्या नातवाला त्यांचे बोट हलताना दिसले. त्याने आपल्या बहिणीला, जी एक नर्स आहे, सावध केले. तिनेही तपासणी केली. मग तिने इतर सदस्यांसह त्याला दुसऱ्या रुग्णालयात नेण्याचा निर्णय घेतला. आतापर्यंत ज्या क्लिनिकने सुरुवातीला उल्पे यांना मृत घोषित केले होते, त्यांनी या घटनेवर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. रुग्णवाहिकेतील किरकोळ धक्क्यामुळे उल्पे यांचे प्राण वाचले आणि दुःखाच्या क्षणाचे चमत्कारात रूपांतर झाले, याबद्दल कुटुंब समाधानी आणि कृतज्ञ आहे.